आपल्या सर्वांना महत्त्वाचं प्रतिनिवेदन करत आहे की आपल्या भारत देशाला जर समृद्ध आणि उज्ज्वल वैभवाचं गतवैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर आपल्याला आपल्या देशातल्या आदर्श महामाता म्हणजे राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती कारुण्यमूर्ती माता रमाई, फातिमाबी प्रबळ आदर्श अशी समाजसेविका फातिमा बी शेख, आम्हाला धर्म नाही, आमचा कोणता धर्म आहे असं इंग्रजांना ठणकावून सांगणारी मुक्ता साळवे. आजच्या काळामध्ये आपण पाहिलं तर भारताच्या प्रधानमंत्री इंदिरा गांधी, त्यानंतर कल्पना चावला जिने अंतरिक्षात गरुड झेप घेतली, भरारी घेतली आणि होय की चूल मूल आणि हातामध्ये बांगड्या साडी चोळी घालून कुंकवाचा टिळा लावून समृद्धी होत नाही, तर याशिवायही शिक्षणाच्या बळावर आपल्याला अंतरिक्षामध्ये झेप घेता येते आणि आत्ताचं महिला धन, आत्ताचं स्त्रीधन हे समृद्ध करता येते, निर्भय करता येते, कर्तबगार करता येते आणि स्वावलंबी देखील करता येते. म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या भारत देशाच्या गतवैभव आणि समृद्धी निर्माण करायची असेल तर आपल्याला देवदेवतांचे म्हणजे अंबाबाई, लक्ष्मी, सरस्वती, भवानी माता किंवा अशा प्रकारच्या देवदेवतांच्या विचारानं त्यांच्यावर आपली श्रद्धा असावी, परंतु ती श्रद्धा डोळस असली पाहिजे, ती अंधश्रद्धेचं रूपांतर घेणारी नसावी. कारण आपण प्रत्यक्षात पाहत असताना अंबाबाईच्या भक्तीने आपण जर पाहत असाल, देवता देवी देवतांच्या भक्तीने जर आपण पाहत असाल तर त्या भक्तांच्या हातामध्ये परडी येते आणि सांगितलं जातं की उपवास धरा आणि किमान 5 घरं तरी भिक्षा मागा. त्याचं नाव जोगवा आहे. आपण मरीमाईचं घेतलं तर पुरुषासारखा पुरुष असताना देखील केस वाढवावे लागतात, कमराला कपडे गुंडाळावे लागतात आणि चाबकाचे फटके अंगावर घेऊन रस्त्यावर नाचत भीक मागावं लागते.
आणि म्हणून आज आपण पाहत असताना बघतो की भोंदूबाबाचं प्रस्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेलं आहे. कारण पाठीमागे आपण बघितलं की आसाराम बापूसारखा एक संत लैंगिकतेच्या अनैतिकतेच्या गुन्ह्यामध्ये, व्यभिचाराच्या गुन्ह्यामध्ये अटक होतो आणि जेलमध्ये सडत बसतो. अशा प्रकारचे कितीतरी महाराज या ठिकाणी अनैतिकतेचा आणि व्यभिचाराचे मार्ग पत्करत आहेत आणि आपला देश अंधश्रद्धेमध्ये गळून जात आहे. यातून जर आपल्या देशाला बाहेर पडायचं असेल आणि आपला देश जगताचा विश्वगुरु बनवायचा असेल तर संत महंतांच्या विचारातून एक म्हण चांगल्या प्रकारची आदर्श पुढे आलेली आहे आणि ती म्हण सांगते की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगउद्धारी माता. म्हणजे खऱ्या अर्थानं पाळण्याची दोरी ही आईच्या हातात असते आणि ती आई जर साक्षर असेल, शिकलेली असेल, विद्वान असेल, तिची मनाची उच्च पातळी असेल, वैचारिक पातळी चांगली असेल तर तीच माता आपला परिवार चांगल्या प्रकारचं घडवू शकते. आणि म्हणून आज आपण बघतो सरस्वती देवीच्या पूजनानं कुणालाही लिहिता वाचता आलेलं नाही, परंतु सावित्रीमाईच्या त्यागानं, सावित्रीबाई फुलेच्या त्यागानं मात्र सर्व नमस्कार, Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून मी वृत्त निवेदक विलास घारगावकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आज एक नवीन विषय आपल्या पुढं सादर करत आहे. तो विषय म्हणजे राजमाता जिजाऊ, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले, त्यागमूर्ती आदर्श माता रमाई, समाजसेविका आदर्श असलेली फातिमा शेख, इंग्रजापुढे ठणकावून सांगणारी आमचा धर्म कोणता अशी निर्भीड विद्यार्थिनी मुक्ता साळवे, ताराराणी शिंदे, कल्पना चावला, मदर तेरेसा अशा प्रकारच्या अनेक भारतातल्या कर्तबगार महिलांना वंदन करून याच महामातांच्या विचारानं आपल्या देशामधील स्त्रीधन समृद्ध होऊ शकते, बलशाली होऊ शकते आणि आपला देश जगताचा विश्वगुरु बनू शकतो. परंतु हे जर आपल्याला बनवायचं असेल तर आपल्याला अंधश्रद्धेचा बळी न पडता आपल्या देशामध्ये असलेले वेगवेगळ्या देवी देवता, त्यामध्ये अंबाबाई असेल, येडाई असेल, लक्ष्मी असेल, सरस्वती असेल, अशा प्रकारच्या अनेक देवता आणि माध्यमातून काय घडायला लागले की देवामुळं मोठ्या संख्येनं भिकाऱ्याची संख्या वाढत आहे. आता देवी देवतांचं जर आपण बघितलं अंबाबाईचं वगैरे, तर काय होतंय की अंबाबाईचा जर उपवास धरायचा असेल, अंबाबाईची सेवा करायची असेल तर हातामध्ये परडी येते आणि मग पाच घराची भिक्षा मागायची पाळी येते. म्हणजे याचा अर्थ भिक्षेकरी होतंय किंवा भिकारी बनतंय. मरीमाईचा जर भक्त झाला तर मरीमाईचा भक्त झाल्यानंतर पुरुषासारखा पुरुष असताना देखील त्याला पायामध्ये घुंगर बांधून सिनी कमराला झगा बांधायचा असतो आणि अंग उघडं अंग करून सिनी अंगावर चाबकाचे फटके घ्यायचे असतात आणि झिपऱ्या वाढून अर्ध पुरुष रूप जगायचं असतं. परंतु त्यामुळं काय घडतंय, त्यामुळं भिक्षेकरी घडतो, भिकारी बनतो. परंतु इकडं आपण जर पाहिलं तर जिजामाईचा जर विचार बघितला आपण तर शून्यातून विश्व निर्माण करून हिंदवी स्वराज्याचा संस्थापक असलेला छत्रपती शिवाजी राजा ती तलवारीच्या बळावर दांडपट्टा स्वतः चलवून कमराला पदर खोचून बांगड्या पाठीमागे सारून तलवार चालवण्याचं, ढालपट्टा चालवण्याचं, दांडपट्टा चालवण्याचं प्रशिक्षण घेताना जिजाऊ दिसते. आणि ती प्रेरणा भारतीय महिलांनी घेतली तर निश्चित त्यांच्या जीवनामध्ये समृद्धी, निर्भयता आणि स्वावलंबन येऊ शकते. तोच विचार अहिल्यादेवी होळकरांच्या पतीचं निधन झाल्यानंतर त्यांच्या सासऱ्याने सांगितलं की माझा मुलगा जरी गेला असेल तरी तू माझी सून नव्हे, तू माझी मुलगी आहेस आणि तूच त्याच्या गादीवर मल्हारराव होळकरांच्या बस आणि ती गादी तू सन्मानाने चालव. आणि म्हणून जवळजवळ आपल्या पतीच्या निधनानंतर विधवा असतानाही, सती प्रथा असतानाही सती न जाता अहिल्यादेवी होळकरांनी तब्बल 28 ते 29 वर्ष राजगादी सन्मानानं चालवली. आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये संपूर्ण अक्षरशः पशु पक्षी वृक्षलता वेली देखील सन्मानानं, आनंदानं, पाणी अन्न चारा पाण्यानं समृद्ध होते. आणि मनुष्य मात्र तर कितीतरी पटींना अनेक जाती पंथाचे धर्माचे लोक गुण्यागोविंदानं नांदताना दिसत होते. तो विचार आपण घेतला तर महिला धन आपलं समृद्ध होऊ शकते. रमाईकडे आपण बघितलं तर जगामध्ये बलशाली असलेलं अमेरिका राष्ट्र <clears throat> Babasaheb आंबेडकरांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणजे ज्ञानाचं प्रतीक म्हणते. परंतु ते ज्ञानाचं प्रतीक असलेलं बाबासाहेब आंबेडकर भारतामध्ये जर आपण पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांना जातीनं प्रताडलं होतं, नाडलं होतं, छेडलं होतं, विषमतेनं, मनुवादी संस्कृतीनं बाबासाहेबांना पदोपदी अपमानित केलं होतं. परंतु विद्वत्तेच्या जोरावर बाबासाहेब शाळेच्या बाहेर बसून शिकले आणि एवढं बाबासाहेब शिकले, एवढे बाबासाहेब शिकले की जगातल्या उच्च विद्याविभूषित सर्वश्रेष्ठ पदव्या त्यांनी अतिशय अल्प काळामध्ये विद्वत्तेच्या बळावर खेचून आणल्या, जिंकून आणल्या आणि देशामध्ये ज्ञानाचं प्रतीक ठरले. आणि इथं 100 बॅरिस्टर असताना देखील त्यांच्यात सरस ठरलेले बाबासाहेब आंबेडकर एकमेव आपल्या भारताचे संविधान शिल्पकार बनले <clears throat> आणि भारताला त्यांनी संविधान दिले. परंतु त्याच बाबासाहेब आंबेडकरांना मात्र जगाचा इतिहास सांगतो की प्रत्येक देशाचा संविधान शिल्पकार तिथला राष्ट्रपती किंवा प्रधानमंत्री होता, परंतु आपल्या भारत देशामध्ये अशा या विद्वान आणि भारतीय संविधान शिल्पकाराला इथल्या प्रस्थापितांनी साधं खासदार होऊ दिलं नाही, साधं संसदेमध्ये सदस्य म्हणून येऊ दिले नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला की मायानंतर माझ्या समाजाचं काय होईल. आणि त्यावेळेस बाबासाहेबांच्या डोळ्यात अश्रू ढाळले. <clears throat> म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामधल्या 6,500 जाती जाळण्यासाठी रसायन तयार केलं आणि ते रसायन म्हणजे काय होतं तर तो बुद्धाचा धम्म होता. कारण केवळ जगामध्ये जे <clears throat> शीख, पारशी, जैन, ख्रिश्चन, मुस्लिम, हिंदू अशा प्रकारचे जे धर्म होते वेगवेगळ्या प्रकारचे, त्या धर्मामध्ये केवळ आणि केवळ बुद्धाचा धम्म होता की त्यामध्ये जाती नव्हत्या, तो जाती विरहित असलेला धम्म होता. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जसं संविधान दिलं तसं या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाचा धम्म 14 ऑक्टोबर 56ला दीक्षा देऊन केला आणि भारतामध्ये पुन्हा बुद्ध धर्माची प्रतिष्ठापना केलेली होती. आणि ती प्रतिष्ठापना करून बाबासाहेबांनी सांगितलं होतं की हा तुमचा बुद्धदेव आहे की 33 कोटी देवाने तुमचं भलं होणार नाही, परंतु या बुद्धदेवानं भलं होतंय. फक्त तुम्ही या बुद्धदेवाला धूपदीप पुष्पाने पूजा करू नका, बुद्धदेवाला फक्त तुम्ही नारळ नैवेद्य दाखवून तो विचार जगण्याचा प्रयत्न करा, सन्मान, वैभव, मांगल्य येऊ शकतंय. म्हणून तथागत गौतम बुद्धा तुम्हाला इथल्या भारतीयांना आदर्श प्रेरणास्थान मार्गदाता म्हणून घेत दिलेले आहे. तो विचार आपल्याला जगणं गरजेचं आहे. तिथं आपण पाहिलं बाबासाहेब आंबेडकरांचे विचार. त्यानंतर पुढं बघितलं आपण फातिमा बी शेख एक मुस्लिम समाजाची महिला होती, परंतु ज्यावेळेस सावित्रीमाई फुलेंना आणि महात्मा फुलेंना त्यांचे वडील गोविंदराव फुले यांनी बाहेर काढलं या प्रस्थापित लोकांचं ऐकून, त्याच वेळेस या फातिमा बीच्या शेखच्या वडिलांनी महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुलेंना आधार दिला आणि त्या ठिकाणी शाळा सुरू केली असताना फातिमा बी शेखनं सावित्रीमाई फुलेच्या खांद्याला खांदा देऊन आजची मैत्रीची साथ दिली आणि तीही प्रबोधन करती झालेली आहे. मग तो आदर्श आपण घेतला पाहिजे. कारण मुस्लिम महिला म्हणलं की बुरख्याच्या आतमध्ये राहणारी महिला, मर्यादित उमरेच्या आतमध्ये राहणारी महिला, परंतु फातिमा बी शेखने बुरखा कधी बाजूला सारला आणि समाज प्रबोधनाचं कंकण, समाज प्रबोधनाचं ध्येय कधी घेतलं आणि निर्भय कधी बनली, हे आपल्याला प्रेरणा म्हणून तिचं जीवन आपण घेतलं पाहिजे.
मुक्ता साळवे नावाची एक चुणचुणीत अशी आणि हुशार असली मागासवर्गीयाची मुलगी असलेली, तिनं इंग्रजाच्या पुढे ठणकावून सांगितलं की सांगा आम्हाला आमचा धर्म कोणता आहे, असं निक्षून प्रश्न विचारणारे निर्भीड बाण्याची मुक्ता साळवे इथल्या आजच्या प्रत्येक महिलेनं तिचा विचार जीवनामध्ये अंगीकारला पाहिजे. <clears throat> आणि आज जे निर्भय झालेले पुरुष आहेत, जे हिंस्र झालेले पुरुष आहेत, जे मस्तवाल झालेले पुरुष आहेत आणि जे पुरुष महिलांना व्यभिचाराचं रूपांतर करत आहेत, महिलांना मानसिकरित्या, महिलांना गुलामीच्या रूपात पाहत आहेत आणि महिलांना पदोपदी अपमानित करण्याचं जीवन जगत आहेत, त्या पुरुष मंडळीला, त्या अपप्रवृत्तीला जर ठेचून काढायचं असेल, त्या प्रवृत्तीला जर पायाखाली घ्यायचं असेल आणि एक महिला म्हणून जर निर्भय, सक्षम, स्वावलंबी आणि सन्मानी जीवन जर जगायचं असेल तर प्रत्येक महिलेला भारतातल्या आणि भारतातल्या नव्हे तर जगातल्या प्रत्येक महिलेला भारताच्या ज्या आदर्श महामाता आहेत त्या म्हणजे राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी, ज्ञानज्योती सावित्री, त्यागमूर्ती रमाई, समाज प्रबोधन करती फातिमा बी शेख, मुक्ता साळवे, ताराराणी शिंदे, कल्पना चावला, संत मदर तेरेसा, आजच्या काळाला बघितलं आपण तर इंदिरा गांधी, अशा प्रकारच्या महामातांचे विचार आपण जर निर्भीडपणे जगण्याचा प्रयत्न जर प्रत्येक महिलानं केला तर आपल्या देशाचीही समृद्धी, आपल्या देशाचेही स्त्रीधन समृद्ध होऊ शकतंय. कारण बुद्ध पहिल्या वेळेस आपल्या देशामध्ये दोनच संस्कृती अस्तित्वात होत्या. एक संस्कृती म्हणजे श्रमण संस्कृती आणि दुसरी संस्कृती म्हणजे ब्राह्मण संस्कृती. श्रमण संस्कृतीमध्ये स्त्रियांना अतिशय उच्च स्थान आणि अग्रस्थान होतं. श्रमण संस्कृतीच्या काळामध्ये <clears throat> पुरुषाला दुय्यम स्थान होतं आणि स्त्रियांना महाराण्या म्हणून, स्त्रियांना घराची करती धरती म्हणून आग्रहाचं स्थान होतं. आणि त्याच काळामध्ये श्रमण संस्कृतीच्या काळामध्येच आपला देश सोने की चिडिया बनलेला. <clears throat> श्रमण संस्कृतीच्या काळामध्येच आपल्या देशामध्ये नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि वैचारिकतेचं वारं होतं वाहत. आणि म्हणून त्याच काळामध्ये आपल्या देशात कमीत कमी 16 ते 17 शिक्षणाचे विद्यापीठ होते आणि त्यातीलच विद्यापीठ म्हणजे नालंदा विद्यापीठ, तक्षशिला विद्यापीठ अशा प्रकारचे विद्यापीठ होते, ज्या विद्यापीठामध्ये जगातले विद्यार्थी शिक्षणासाठी येत होते. म्हणजे म्हणून भारत देशातील सोन्याचा धूर निघत होता म्हणत होतात. ती समृद्धी पुन्हा जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर इथल्या महिलांनी देवदेवतांच्या मागं न लागता, अंधश्रद्धा जीवनामध्ये <clears throat> न पाळता एक डोळस श्रद्धा बनावी आणि वैचारिक पातळी घेऊन जसं बाबासाहेब आंबेडकर इथल्या जातीनं छेडलेले होते, प्रताडित केले होते, अपमानित केले होते, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जो संघर्ष केला आणि शून्यातून विश्व निर्माण करत जगातल्या उच्च कोटीच्या पदव्या शिक्षणाच्या बळावर त्यांनी जिंकल्या आणि अमेरिकेसारखं बलशाली जगातलं राष्ट्र बाबासाहेब आंबेडकरांना सिम्बॉल.